हाय हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, आज जे काही झालंय लाईव्हमध्ये ते सांगण्याचा आता रिव्ह्यूमध्ये मी प्रयत्न करते. बरं, झालंय असं की कालचा जो काही टार्गेटचा टास्क होता तर त्या टास्कमध्ये आपण बघायला मिळालं की अभिजित यांनी जान्हवीचं नाव घेतलं आणि जान्हवी अ, ज्या प्रकारे ती घरच्या इतरांशी वागत होती, इवन बाकीच्या गोष्टी होत्या, तर त्याबद्दल अ, अभिजित यांनी तिला टार्गेट केलं होतं. त्यानंतर पॅडीदादांचं नाव घेतलं अ, आणि तिथे त्यांनी सांगितलं की त्यांनी मला कधीच माझ्यासाठी स्टँड घेतलेला नाहीये ॲज अ ग्रुपमध्ये असताना. तर अ, हे पॅडीदादांना तिथे कुठेतरी हर्ट झालं होतं. त्यानंतर अभिजित आणि पॅडीदादा याच्याबद्दल बोलत देखील होते. तर अ, अभिजितने सांगितलं, ही दोन नावं सांगितली आहेत. त्यानंतर जान्हवी गेली आणि अ, जान्हवीने ऑफकोर्स पहिलं नाव निक्कीचं येणारच होतं. त्यानंतर तिने दुसरं नाव घेतलं ते म्हणजे अभिजितचं. अ, निक्कीचं नाव ती घ- म्हणजे निक्कीचं नाव येणार हे अपेक्षितच होतं आपल्या सगळ्यांना, पण अभिजितचं नाव तिने घेतलं आणि तिने तिथे सांगितलं, तिने तिथे अभिजितचं नाव घेतलं आणि तिथे तिने अभिजितबद्दल अ, सांगितलं. मग त्याच्यानंतर मग निक्की आली आणि निक्कीला अगोदरच तिने अ, म्हणजे अ, जान्हवी टार्गेट असणारे ठरलंच होतं जेव्हा निक्की तिथे आली. पण ज्या वेळेला अ, अंकिताने तिचं नाव घेतलं त्याच्या वेळेला निक्की खवळली होती आणि अंकिताच्या चेहऱ्यावर ज्या वेळेला पेंट करायची वेळ आली त्यावेळेला तिने ब्रश चक्क असा आडवा मारला तिच्या चेहऱ्यावरती ब्रश पूर्णपणे. बरं, हे सगळं झालं. मग तिथे त्यांची भांडाभांडी देखील सुरू होती, अनेक गोष्टी सुरू होत्या, वाद तर सुरूच होते. त्याच्यानंतर पॅडीदादा आले आणि पॅडीदादांनी निक्की आणि वर्षाताई यांची नावं घेतली. तर निक्की ड्युटी करत नाही, नि-, निक्की कोणत्याही कामाला, अ, नाही म्हणते, या गोष्टीसाठी तिला, अ, पॅडीदादांनी, अ, तिथे टार्गेट केलं. त्यानंतर त्यांनी दुसरं टार्गेट केलं ते म्हणजे वर्षाताईंना. वर्षाताई यांनी, अ, ज्या प्रकारे त्यांचा ग्रुप चेंज केला ही गोष्ट पॅडीदादांना आवडली नव्हती, त्यामुळे पॅडीदादांनी वर्षाताईंना टार्गेट केलं. त्याच्यानंतर आला सूरज. सूरजने त्याची त्याची कारणं दिली आणि सूरज इथे म्हणत होता की तिने त्याने ज-, अम, त्यानंतर आला सूरज आणि सूरजने इथे, अ, सांगितलं की, अ, जान्हवी आणि डीपी या दोघांची नावं दिली. तर इथे तो जान्हवीबद्दल म्हणालाय की तू अगोदर वर्षाताईंबद्दल असं सगळं बोलली आहेस आणि त्यानंतर तू त्यांचे पाय दाबत असतेस, म्हणजे नंतर तू सिंपती मिळवण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न करत असतेस, असं सूरजच्या एकंदर तिथे म्हणणं होतं. त्याच्यानंतर डीपी दादांबद्दल सूरज असं म्हणालाय की, अ, तुम्हाला मी जवळ आलेला आवडत नाही, ज्या वेळेला मी तुमच्या जवळ बोलायला येतो त्यावेळेला तुम्ही, अ, तुम्हाला दूर करत असता, त्यामुळे मी तुम्हाला टार्गेट करतोय, असं सूरजने त्यांचं, त्याचं त्याचं कारण तिथे सांगितलं. बरं, हे सगळं चालू असताना तिथे मग बाजूला निक्कीचं एक सुरू होतं, अ, निक्कीचा तिथे एक वेगळा ड्रामा सुरू होता, फुटेज मिळवण्याचा तिथे देखील तिचा प्रयत्न सुरू होता. त्यानंतर ती बाजूला घेऊन अब, अ, म्हणजे त्यानंतर ती गार्डन एरियामध्ये अभिजित, डीपी आणि, अ, अंकिता बसलीच होती गार्डन एरियामध्ये, तिथे त्यांच्यासोबत बोलताना आपल्याला बघायला मिळाली. तिथे ती असं म्हणत होती, की माझा गेम बघा, माझा खेळ बघा आणि त्याच्यावरती तुम्ही ठरवा. उगाचच तुम्ही म्हणजे बेशिस्त आहे, तिला बोलता येत नाही या गोष्टीवरून, तिला बोलण्याचा सेन्स नाही या गोष्टीवरून तुम्ही टार्गेट करू नका. आतापर्यंत मी इथे आली आहे त्याच्यामुळे मला माझा ऑरा कसा आहे या गोष्टी तुम्ही बघा. सो असं ती तिथे डीपी दादांना सांगत होती, त्यावरती डीपी दादा तिला एक्सप्लेनेशन देत होते, पण ती काय कोणाचं ऐकायला तयारच नसते. सो इथे ते झालं. मग त्याच्यानंतर कॅप्टन त्याच्यानंतर सकाळ झाली आणि सकाळ झाल्यावरती इथे एक वेगळा ड्रामा शिजत होता बेडरूम एरियामध्ये अभिजित, जान्हवी आणि निक्की या तिघांमध्ये. तर इथे ते ना पहिल्या कॅप्टनशिप टास्कबद्दल बोलत होते, ज्या वेळेला पहिल्यांदा अंकिता बिग बॉसच्या घरची कॅप्टन झाली होती आणि इथे अभिजितने असं सांगितलं की मी आम्हा आमचे सगळ्यांनी एकमताने ठरवलं होतं की अंकिताला कॅप्टन करण्याचा निर्णय घेतला होता. सो यावरती तिथे जान्हवी शॉक झाली, कारण त्यांनी अभिजितला टार्गेट केलं होतं. सगळ्यांनी त्यांच्या ग्रुपने मिळून, त्या निक्कीवाल्या ग्रुपने मिळून सगळ्यांनी अभिजितला टार्गेट केलं होतं, पण तिथे त्याचा काही उपयोग झाला नाही, कारण यांनी ऑलरेडी अंकिताला कॅप्टन ठरवलं होतं. ही खेळी काही त्यांच्या लक्षात आली नाही, त्यामुळे इथे त्यांच्या त्यांच्यातली भांडण सुरू झालं. इथे निक्की म्हणायला लागली की तुला कॅप्टन व्हायचं नव्हतं, हा मोठा तू स्वतःवरती कुऱ्हाड मारून घेतलेली आहेस, हे जर तू आधी सांगितलं असतंस तर हा मला तुझ्या विरुद्ध पॉईंट मिळाला असता. आणि तिथे त्यांच्यामध्ये पुन्हा तीच भांडणं देखील सुरू तिथे सुरू झाली आणि बघायला मिळाली. तर इथे अभिजित तिला म्हणाले की आमच्यामध्ये लोकशाही असते, डिक्टेटरशिप नसते, कोणी एकानेच मत घ्यायचं नसतं, आम्ही सर्वांच्या मताने ग्रुप चालवला आहे, ग्रुपचे डिसिजन्स घेण्यात आले आहेत, त्यामुळे आम्ही इंडिव्हिज्युअल देखील खेळतो आणि ग्रुप डिसिजन देखील घेत असतो. सो हे ऐकताच तिथे निक्की जरा चिडली होती, कारण अभिजित पहिल्यांदा तिच्या विरोधात तिथे बोलताना दिसला होता. पण ही मुळमुळीत भांडणं होती, आजचा जशी काही टोकाची भांडणं तिथे झाली नव्हती. मग त्याच्यानंतर खरा आला टास्क. तर तिथे बिग बॉसने सगळ्यांना बोलवलं आणि टास्क सांगितला. खरं तर बिग बॉसने बीबी करन्सीचा यावेळेला कोणताही गेम ठेवण्यात आलेला नाही आहे, त्याच्यामुळे बीबी करन्सी तर सगळ्यां नसल्यामुळे यावेळेला सगळ्याच गोष्टी, बेड, वॉशरूम, अगदी ग्रोसरीज, सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. पण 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 त्याच्या बदल्यात आता बिग बॉसने ट्विस्ट दिलाय, तो म्हणजे ना सांग काम्या आणि मालक हे नवीन प्रकरण काढले. आता या प्रकरणात सगळेच जण अडकलेत आणि त्यातून आता कोण सुटेल, तर आता सांग काम्या आणि मालक हे असं काहीसं आपल्याला बघायला मिळेल. सो सांग काम्या कोण ठरतायत आणि मालक कोण ठरतायत त्यांच्यासाठी एक टास्क डिझाईन करण्यात आला होता. लगोरीचे दोन खांब तयार करण्यात आले होते आणि या लगोरीच्या खांबावरती डिस्प्लेवरती काही कलर्स दिसणार होते, तर त्यानुसार तुम्हाला साचा तिथे टाकायचा होता. तर असा काहीसा गेम होता, दोन टीममध्ये हा गेम खेळला जाणार होता. सो टीम टीम ठरल्या होत्या. निक्कीची एक टीम होती, ते अभिजित, अंकिता, पॅडी दादा यांची एक टीम होती, तर या बाजूला निक्की, डीपी, सूरज, वर्षा यांची एक टीम होती. सो असा दोन टीम पडण्यात आल्या होत पाडण्यात आल्या होत्या. तर पहिल्यांदाच तिथेच एकामेकांसमोर आले ते म्हणजे अंकिता आणि निक्की. तर या दोघांसाठी संचालक होते अभिजित आणि डीपी दादा. तर या दोघांचा हा गेम बघायला अक्षरशः ही कुस्ती बघायला मजा आली. दोघीही खरंच छान खेळल्या, पण तिथे सुद्धा डर्टी गेम खेळण्याचा निक्कीने प्रयत्न केला, लाथा वगैरे मारण्याचा प्रयत्न केला, पण या वेळेला अभिजितने तिथे ते सावरून घेतलं आणि तिची लात जी लागत होती अंकिताला ती बाजूला केली. सो या दोघींचा गेम तर तितका छान झाला, त्याच्यामुळे दोघीही दोघींपैकी कोणीही तो जिंकू न शकल्यामुळे पहिली फेरी तरी बाद झाली आणि त्यानंतर दुसरी फेरी झाली. दुसऱ्या फेरीत होते पॅडी दादा आणि डीपी. सो झालं असं या दोघांच्या वेळेला आणि इथे संचालक होते निक्की आणि अंकिता. सो झालं असं या दोघांच्या वेळेला की या दोघा या दोघांनी तिथे ते ते साचा आणायचा होता, तो त्या खांबात टाकायचा होता. बरं त्या घेऊन येताना तिथे ते तर त्यावेळेला या दोघांमध्ये धक्काबुक्की झाली. डीपी दादांनी पॅडी दादांना ढकललं तिथे आणि ते पॅ डीपी पॅडी दादा पडले होते. इथे डीपी दादांच्या पायाला देखील लागलं. त्यावेळेला गेम दोन वेळेला स्थगित झाला होता. पहिल्यांदा जेव्हा डीपी दादांना लागलं त्यावेळेला आणि दुसऱ्यांदा जेव्हा पॅडी दादांच्या कमरेत कदाचित कळ आली तर त्या गोष्टींमुळे दोन वेळेला गेम थांबवला, स्थगित केला गेला होता. सो या दोघांनाही खरं तर लागलं होतं, पण याच्यावरती इकडून अंकिता फक्त पॅडी दादांचं समर्थन करत होती, वेअरएज डीपी दादांना तिथे पडले होते. निक्की तिथे सांगण्याचा प्रयत्न करते की दोघांनाही लागले, दोघांनीही नीट खेळा, ज्याला ज्याला लागले असं वाटतं की मी खेळू शकत नाहीये तर त्यांनी जरा माघार घ्या, असं निक्की तिचं तिचा सेफ गेम खेळण्याचा प्रयत्न करत होती. पण इथे एक वेगळा गेम सुरू झालेला, यांच्या रिलेशन या गोष्टींना पकडून, नातेसंबंध या गोष्टींना पकडून त्यांचा त्यांचा एक वेगळा गेम तिथे सुरू झालेला आणि निक्की त्याच्याबरोबर फूट पाडण्याचा तिथे प्रयत्न करत होती. बरं हे सगळं तिथे झालं आणि भांडण भांडण देखील आपल्याला बघायला मिळालं या सगळ्यांमध्ये. आणि उद्याच्या एपिसोडमध्ये एकंदरीत आपल्याला बघायला मिळणार आहे की वर्षाताई आणि अंकिता या दोघी एकमेकांच्या विरोधात तिथे खेळताना आपल्याला बघायला मिळतात. पण अंकिताचा तर गेम खेळून झालेला आहे, ऑलरेडी ते निक्कीच्या विरोधात लढली आहे, पण पुन्हा एकदा अंकिता का खेळते हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर कदाचित असा एक आहे की या आधी एक प्रोमो आलेला दुपारीच, तर त्या प्रोमोमध्ये आपण बघायला मिळतंय की ना जान्हवीला लागलंय आणि त्यामुळेच जान्हवीच्या ठिकाणी कदाचित अंकिता वर्षाताईंच्या समोर खेळते आणि आपल्याला बघायला मिळते की ज्या प्रकारे अंकिता ओढते वर्षाताईंना, आता ते न नेमकं काय आहे ते आता उद्याच्या भागातच आपल्याला बघायला मिळेल. तर याविषयी आता तुमची मतं काय आहेत ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी stay tune with Marathi Chaska.